सिंधुदुर्ग महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाचा जिल्हा. एकोणीसशे एक्क्याऐंशी पूर्वी हा रत्नागिरी जिल्ह्याचा भाग होता. त्या काळी रत्नागिरीचे दोन लोकसभा मतदारसंघ होते, एक उत्तर रत्नागिरी आणि दुसरा दक्षिण रत्नागिरी. हा दक्षिण रत्नागिरी म्हणजेच पुढे जाऊन सिंधुदुर्ग हा जिल्हा निर्माण झाला. एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंतचा विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे राजकारण पाच टप्प्यात विभागले गेल्याचे आपल्याला दिसते. पहिला टप्पा होता काँग्रेस पर्वाचा, नंतरचा बॅरिस्टर नाथ पै यांच्या नेतृत्वाखालील समाजवादी विचारांचा, तिसरा टप्पा एकोणीसशे नव्वद साली narayan rane यांच्या उदयापासून सुरू झाला, चौथा टप्पा होता narayan rane यांच्या पिछेहाटीचा आणि पाचवा टप्पा आजच्या सरमिसळ राजकारणाचा. विधानसभा निवडणुकीच्या राजकारणाचा विचार केला तर आपल्याला सिंधुदुर्गच्या राजकारणाची दोन वैशिष्ट्ये दिसतात. एक म्हणजे व्यक्ती महात्म्य आणि दुसरे म्हणजे टप्प्याटप्प्यावर मतदारांनी शोधलेल्या तिसऱ्या पर्यायातून पुढे आलेले नेते. बॅरिस्टर नाथ पै, narayan rane, विनायक राऊत, दीपक केसरकर ही याचीच उदाहरणे आहेत. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी हे तीनच विधानसभा मतदारसंघ आहेत. सुरुवातीच्या काळात म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा अस्तित्वात येण्यापूर्वी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यांचे राजकारण काँग्रेसच्या ताब्यात होते. काँग्रेसला तसे जिल्ह्याचे सार्वत्रिक नेतृत्व नव्हते, पण स्वातंत्र्याचा प्रभाव असल्याने मतदार काँग्रेस सोबत होते. पण संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झाल्यानंतर समाजवादी पक्षाचा प्रभाव दक्षिण आणि पूर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यात वाढला. परिणामी बॅरिस्टर नाथ पै यांनी तत्कालीन रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणावर आपली पकड मजबूत केली. त्यांना मधु दंडवते यांच्यासारख्या अर्थतज्ञ नेत्याची साथ मिळाली. त्यामुळे नाथ पै यांनी जवळपास पंधरा वर्षे सिंधुदुर्गच्या राजकारणावर पकड ठेवली. एकोणीसशे नव्वदच्या काळात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना konkan खुणावू लागले. कोकणातील चाकरमनी मुंबईत शिवसेनेसोबत होतेच. पर्यायाने आपल्याला कोकणात बस्तान बांधायला अवघड जाणार नाही हे ओळखून बाळासाहेबांनी एकोणीसशे नव्वदला त्यावेळी मुंबईचे बेस्टचे अध्यक्ष असलेले narayan rane यांना कोकणात धाडले. राणे यांनी कोकणातील तरुणांना मुंबईत बेस्ट आणि महानगरपालिका अशा अनेक संस्थांमध्ये नोकऱ्या दिल्या. त्यातून तरुण वर्ग शिवसेनेकडे आकर्षित झाला. दरम्यानच्या काळात काँग्रेसचे श्रीधर नाईक यांचा खून झाला, पण त्याची काँग्रेसला सहानुभूती मिळण्याऐवजी narayan rane यांच्या मागे एक खंबीर नेता म्हणून तरुण उभा राहिले. या साऱ्या घडामोडीत आणखी एक नेतृत्व उभे राहिले, ते म्हणजे श्रीधर नाईक यांचे पुतणे वैभव नाईक यांच्या रूपाने. राणेंनी कोकणात शिवसेनेची पकड मजबूत केलीच, पण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यात राणेंशिवाय पानही हलत नव्हते. अर्थातच konkan हा शिवसेनेचा बालेकिल्ला झाला. दोन हजार दोनच्या सुमारास शिवसेनेत बाळासाहेबांची पकड ढिली व्हायला सुरुवात झाली. उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व अनेकांना मान्य नव्हते. मग राज ठाकरे, narayan rane यांच्यासारखे नेते शिवसेनेतून बाहेर पडले आणि कोकणात शिवसेना गटांगळ्या खाऊ लागली. सिंधुदुर्ग रत्नागिरीत शिवसेनेला मानण्यापेक्षा नारायण राणेला मानणारा वर्ग मोठा झाला होता. त्यामुळे narayan rane काँग्रेसमध्ये आल्यावर इथे पुन्हा काँग्रेसने आपली पकड मजबूत केली. शिवसेनेने परशुराम उपरकर, विनायक राऊत यांना उभं केले, पण राणेंचा दबदबा कायम राहिला. दरम्यान एकोणीसशे नव्याण्णव ला काँग्रेसमध्ये फूट पडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. सावंतवाडी नगरपालिकेत शरद पवार यांच्या पुलोदच्या प्रयोगाची कॉपी करून नगराध्यक्ष झालेले दीपक केसरकर यांना राज्याच्या राजकारणात स्थान निर्माण करण्यासाठी राष्ट्रवादी हा नवा पर्याय होता.
तर राणे शिवसेनेच्या भांडणात मतदारांना नवा पर्याय हवाच होता, तो केसरकर यांच्या रूपाने मिळाला. केसरकर यांचे वडील सावंतवाडीचे नगरशेठ. पैशाची कमतरता तर अजिबात नव्हती. काँग्रेसचे प्रवीण भोसले यांच्या साथीने केसरकर यांनी सावंतवाडी नगरपालिकेत प्रवेश केला. त्या काळी सावंतवाडीत घडलेल्या सेक्स स्कॅन्डलने केसरकर यांचा राजकीय प्रवास सुकर झाला आणि सिंधुदुर्गच्या राजकारणात दीपक केसरकर हे नवे नेतृत्व उभे राहिले. दोन हजार नऊ पासून त्यांनी आधी राष्ट्रवादी आणि आता शिवसेना अशा सलग सावंतवाडी विधानसभा आपल्या ताब्यात ठेवल्या. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत नारायण राणेंच्या वर्चस्वाला सुरुंग लावणारी आणखी एक घटना घडली. या निवडणुकीत राणे स्वतः कुडाळमधून निवडणूक लढले, तर कणकवलीत त्यांनी ठाण्यातील आपले मित्र रवींद्र पतक यांना उभे केले, पण राणेंच्या आपल्या कार्यकर्त्यांनीच पतक यांचा पराभव केला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राणेंचे सुपुत्र nilesh rane यांचा शिवसेनेचे विनायक राऊत यांनी पराभव केला. राणेंना बसलेला हा दुसरा धक्का होता आणि पाठोपाठ याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत स्वतः narayan rane यांना कुडाळमधून शिवसेनेचे वैभव नाईक यांनी दहा हजार मतांनी पराभूत केले. राणेंच्या साम्राज्याला इथेच सुरुंग लागला. राणेंचे दुसरे सुपुत्र nitesh rane यांनी कणकवलीची विधानसभा जागा जिंकत थोडीफार अब्रू वाचवली, पण राणेंच्या सिंधुदुर्गातील एकतर्फी साम्राज्याला मात्र उतरती कळा लागली. आता राणे दोन हजार चोवीस ला पुन्हा जिंकलेत, पण ते राणे म्हणून निवडून येण्यापेक्षा भाजपचे उमेदवार म्हणून निवडून आले. एकेकाळी राणेंच्या शब्दाशिवाय पानही न हलणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात आता राणेंना भाजपच्या सल्ल्याशिवाय काही करता येत नाही. हा मूलभूत फरक आहे. एकूणच सिंधुदुर्गचे राजकारण आता नव्या वळणावर आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचा प्रत्यय तुम्हाला येईलच.